ladki bahin yojana ही महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरली. लोकसभेमध्ये कमी जागांवर विजय मिळाल्यानंतर त्यावेळी महायुती सरकारने राज्यातील गरीब महिलांसाठी ladki bahin yojana आणली. प्रत्येक गरीब महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला 1500 रुपये पाठवायला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमताने विजय मिळाला आणि यामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचे सांगितलं जातंय. पण याच योजनेचा गैरफायदा देखील घेण्यात येत असल्याची बाब आता समोर येते. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालं. या विजयाचं श्रेय मिळवून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची आता पडताळणी केली जाते. खरं तर ही योजना सुरू झाल्यापासूनच चर्चेत आली आहे आणि या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये अनेक आता गैरप्रकार जे आहेत ते उघडकीस येत आहेत. खोटी माहिती देऊन योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज बाद करण्यात येत आहेत. अशातच आता एक मोठी धक्कादायक माहिती समोर येते, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचारी महिलांना घेता येणार नाही असे स्पष्टपणे शासनाने सांगितले होते. तरीही काही महिला कर्मचाऱ्यांनी अर्ज भरले आणि या योजनेचा पैसा हडप केला. लाडकी बहीण योजनेचा राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी गैरफायदा घेतल्याची तक्रार समोर आली होती. त्यानंतर 1,60,559 महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी केली असता 2,289 महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचे पैसे लाटल्याची बाब समोर येते. समोर आलेल्या माहितीनुसार आणखी 6 लाख सरकारी कर्मचाऱ्यांची लाडक्या बहिणीसाठी पडताळणी केली जाणार आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाला सामान्य प्रशासन विभागाने 1,60,000 कर्मचाऱ्यांचा UID data उपलब्ध करून दिलाय. या डेटामधील UID मार्फत चौकशी केल्यानंतर 2,289 महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. या महिलांनी ऑगस्ट 2024 पासून ते एप्रिल महिन्यापर्यंत प्रत्येकी 13,500 रुपये घेतले. त्यामुळे या महिलांच्या खात्यावर आतापर्यंत 3 कोटी 58 लाख जमा झालेत. आणि म्हणूनच आता लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांवर सरकार काय भूमिका घेणार आहे याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असे शासन निर्णयात स्पष्ट केलं होतं. तरीही या महिलांनी अर्ज भरले आणि त्याचा लाभ घेतला आणि यामध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4च्या महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आणखी 6 लाख कर्मचाऱ्यांची अशाच पद्धतीने तपासणी केली जाणार आहे.
प्रशासन 3 कोटी 58 लाख या महिलांकडून वसूल करणार असल्याची बाब आता समोर येते आहे. ज्या 2289 महिलांनी लाडकी बहिणी योजनेचे पैसे उचलले त्या लाडक्या बहिणींकडून आता या रकमेची वसुली करण्यात येणार आहे. प्रत्येक विभागाला त्याबाबतचा आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून लवकरच सर्व शासकीय विभागांना देण्यात येणार आहे. सरकारी नोकरी करणाऱ्या या ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांनी चुकीच्या रीतीने हे जे पैसे घेतले आहेत, या महिलांनी 9 महिन्यामध्ये प्रत्येकी 13,500 रुपये घेतलेत, म्हणजे 3 कोटी 58 लाखांची कमाई त्यांनी या योजनेतून केली आहे. आणि या महिला ज्या विभागामध्ये काम करतात त्या विभागाला याबाबतची माहिती देण्यात आली आहे आणि ही रक्कम वसूल करण्याचा आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून आता लवकरच जारी केला जाणार आहे. याबाबत, या सर्व प्रकरणाबाबत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये त्या म्हणाल्या आहेत की लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेच्या अंमलबजावणीमध्ये ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. या प्रक्रियेमध्ये सेवार्थमधील जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यामध्ये सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार असल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही जेव्हापासून म्हणजे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सुरू करण्यात आली होती आणि त्यावेळीपासूनच खरं तर हिच्या श्रेयवादाची चर्चा सुरू झाली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही योजना असणार आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांची असणार आहे, यावरून सुद्धा चर्चा रंगली होती. आणि त्यानंतर मग महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये यायला सुरुवात झाली. मग ते कधी कधी ते पैसे बाकी राहिले, कधी कोणाला आले नाही तर कोणाला आले. त्यात पण काही अटी देण्यात आल्या होत्या. त्या अटींसाठी काही महिला पात्र ठरल्या तर काही अपात्र ठरल्या. हा सर्व म्हणजे योजना सुरू झाल्यापासून या गोष्टींबाबतच्या अनेक अनेक जे अपडेट्स आहेत ते समोर येत आहेत आणि आपल्या माध्यमातूनही आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आलो आहोत. त्यात आता एक नवीन माहिती म्हणजे खरं तर ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल किंवा ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल किंवा ज्या महिला सरकारी कर्मचारी असतील अशा लाडक्या बहिणींना या योजनेसाठी त्या पात्र नव्हत्या आणि त्यांना या योजनेचा अर्ज सुद्धा भरता येणार नव्हता. काही महिलांनी आपण मागेच पाहिलं होतं की काही महिलांनी ज्या अपात्र असून सुद्धा त्यांनी फॉर्म भरला होता आणि त्याचे पैसे घेतले होते, अशा महिलांनी स्वतःहून पुढाकार घेत तो अर्ज मागे घेतला आणि याबाबतची त्यांनी माहिती सुद्धा दिली होती. पण आता एक धक्कादायक माहिती समोर येते ती म्हणजे सरकारी शासनातील ज्या कर्मचारी आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घेतल्यामुळे आता अनेक महिलांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. तर आता या महिलांवर आता हे सरकार कोणती कारवाई करणार का, किंवा त्यांचे आता पैसे तर बंद केलेच आहेत, जसं आदिती तटकरे यांनी ट्विट केले आणि त्या ट्विट करत त्यांनी माहिती दिली आहे की या योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला होत्या या त्यांची माहिती समोर येताच त्यांनी त्यांचे जे पैसे आहेत जे प्रत्येक महिन्याला त्यांना जात होते ते तर बंद केलेत, पण याशिवाय आता सरकारकडून यांच्यावर कोणती कारवाई केली जाणार आहे का, किंवा या योजनेबाबत आता कोणती ठोस पावलं उचलली जाणार आहेत का, याबाबतची तुमची मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.